आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
रणसिंगवाडी येथे श्री भैरवनाथ मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. रणसिंगवाडी तालुका खटाव येथे श्री भैरवनाथ जोगेश्वरी, श्री लक्ष्मी माता, श्री हनुमान, श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री ज्ञानेश्वर महाराज व श्री तुकाराम महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा रविवारी उत्साही वातावरणामध्ये साजरा झाला. त्यानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पंचक्रोशीतील भाविकांनी सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाचा, दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त शनिवार तारीख एकोणतीस रोजी दुपारी चार वाजता सनई चौघडे व पारंपरिक वाद्यांच्या साथीनं देवतांच्या मूर्त्यांची ग्रामप्रदक्षिणा शोभायात्रा निघाली. रात्री दहा नंतर त्रिवेणी संगम भजन मंडळ बुध डिस्कळ राजापूर, भजन मंडळ वेटणे व रणसिंगवाडी यांच्या सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम झाला. रविवार तारीख तीस सकाळी सात ते दुपारी तीन वेदशास्त्र संपन्न नंदकुमार जोशी वरुडकर, विलास कुलकर्णी काका निढळ व सहकारी यांच्या पौरोहित्याखाली शास्त्रोक्त पद्धतीने सर्व धार्मिक विधी संपन्न झाले. दुपारी दोन ते तीन या वेळेत पंचदशनाम जुना आखाडा वाराणसीचे पूर्व आंतरराष्ट्रीय महामंत्री तथा बिलेश्वर महादेव मंदिर वडियावीर गुजरातचे थानापती महंत श्री शांतिगिरीजी महाराज व अकलूज येथील श्री ज्ञानाई गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष हरभक्त परायण सुरेशजी सुळ महाराज यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा संपन्न झाला. दुपारी दोन वाजता साधू महात्म्यांचे आशीर्वाचन व दर्शन सोहळा झाला. दुपारी तीन नंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी चार ते पाच वाजता गावातील साधारणतः सातशे पन्नास माहेरवाशिणींचा साडी चोळी देऊन सन्मान व हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री नऊ ते अकरा वारकरी शिक्षण संस्था आळंदी येथील हरिभक्त परायण संजय महाराज साळुंखे निगडीकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. सोमवारी रात्री आठ वाजता प्रीतम लोखंडे प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला. यावेळी बहुसंख्येनं महिला उपस्थित होत्या. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांनी भजन, हरिकीर्तन व अन्नदान अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल होती. यावेळी गावाला यात्रेचं स्वरूप आलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात गावात पाहुणे मंडळी व मान्यवर आले होते. रणसिंगवाडी ग्रामस्थांनी सर्वांचे आभार मानले, स्वागत केले. यावेळी नामदार महेश शिंदे, उपाध्यक्ष कृष्णा खोरे, विकास महामंडळ डॉक्टर प्रियाताई शिंदे, नामदार शशिकांत शिंदे यांचे चिरंजीव तेजस शिंदे व आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी संपूर्ण गाव मुंबईकर संघटना, ग्रामस्थ एकत्र आले होते. प्रतिनिधी प्रकाश राजे खाटके.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.